नमस्कार. माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, नवी दिल्ली, माननीय राज्य विधी सेवा प्राधिकरण, मुंबई यांच्या निर्देशाप्रमाणे गोरगरीब जनतेपर्यंत तसेच तळागाळातील लोकांपर्यंत विधी सेवा व शासकीय योजनांची माहिती होण्याकरिता जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा न्यायालय सांगली यांच्या मार्फत दिनांक 14 फरवरी 2026 रोजी जय मातादी सभागृह, विटा येथे विधी सेवा व शासकीय योजनांचा महामेळावा आयोजित केला आहे, ज्यामध्ये विविध विधी सेवाचे कार्य, आरोपींविषयी मिळणारे लाभ, गोरगरीब जनतेला मिळणारे लाभ, विविध वर्गातील लोकांसाठी ज्या काही कायदेशीर तरतुदी आहेत त्यांचे लाभ या योजनेमध्येच, त्याचबरोबर इतर शासकीय योजना, ज्यामध्ये कृषी, घरकुल आणि इतर वेगवेगळ्या योजनांची माहिती इथे दिल्या जाणार आहे. तरी सर्व नागरिकांना, विशेषतः विटा, आटपाडी, पलूस तालुक्यातील नागरिकांना तसेच सांगली जिल्ह्यातील संपूर्ण नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी ह्या महामेळाव्याचा लाभ घ्यावा, अशी मी गिरिजेश कांबळे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सांगली, विनंती करतो. धन्यवाद.